Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा नाश्ता इतका मस्त टेस्टी झालेला आहे, अगदी निराळा आहे. भात जर आपला कधी राहिला जास्त तर आपण अशा प्रकारचा नाश्ता बनवू शकतो किंवा इतर वेळेससुद्धा आपण भात बनवून अशा प्रकारचा नाश्ता बनवू शकतो. इतका मस्त टेस्टी आणि कुरकुरीत लागतो. चला तर मग बघूया आपण लेफ्ट ओव्हर राईस रेसिपी कशी बनवायची आहे ते. बरेच वेळा आपला जेवणामधील भात राहतो, मग त्याचं काय करायचं हा प्रश्न पडतो. त्याच्यासाठी एक कपवरती थोडासा हा भात आहे, माझा राहिलेलाच भात आहे, त्याच्यापासून एक खूप छान रेसिपी बनवणार आहोत. हा सव्वा कप जवळजवळ भात आहे. आता हा आपण मिक्सरच्या जारमध्ये घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये भात घेतला आहे. त्यामध्ये आपण अर्धा कपला थोडं कमी बेसन घ्यायचं आहे. अर्धा कप आपण दही घातलेलं आहे आणि थ्री फोर्थ कप आपण पाणी घालूया आणि छान ब्लेंड करून घेऊया. नंतर त्याच्यामध्ये आपण एक इंच आलं घेतलेलं आहे, किसून घेतलं आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या कुटून घेतल्या आहेत, हे घालूया आणि आता ब्लेंड करूया. ब्लेंड केलेलं आहे, आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे एका बाउलमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थ्री फोर्थ कप बारीक रवा घालूया आणि मिक्स करूया. मिक्स केला आहे मिक्स केला आहे त्याच्यानंतर एक चमचा आपण साखर घालूया आणि चवीप्रमाणे मीठ घालून परत मिक्स करूया. हे चांगलं मिक्स केलं आहे. आता दहा ते पंधरा मिनिटं आपण झाकून बाजूला ठेवूया. भांड्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपलं गरम झालंय. ज्या भांड्यामध्ये आपल्याला नाश्ता बनवायचा आहे त्याच्या त्या भांड्याला मी हे थोडं तेल लावून घेतलेलं आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण वन फोर्थ टीस्पून खाण्याचा सोडा घालूया. जर पाहिजे तर आपण इनोसुद्धा वापरू शकतो. आता हे हळूवारपणे मिक्स करूया. मिश्रण छान अगदी फुलून आलेलं आहे. आता तेल लावलेल्या डब्यामध्ये आता हे आपण काढूया. डब्यामध्ये आता आपण काढून घेतलेलं आहे. पाणी गरम केलेलं आहे, त्या भांड्यामध्ये आता हे ठेवलेलं आहे. झाकण ठेवून बारा ते पंधरा मिनिटं आपण आता ह्याला स्टीम द्यायचं आहे.
पंधरा मिनटं झालेली आहेत. आता विस्तव बंद करूया आणि हे थंड होऊ दे. आता हे छान अगदी थंड झालेलं आहे आणि मस्त असं फ्लफी झालेलं आहे. आता ह्याचे आपण लांबट लांबट असे स्ट्रिप कट करूया. आपण लांबट असे ह्या स्ट्रिप्स कट करून घेतलेले आहेत. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडं त्याला आपण तेल लावलेलं आहे. तेल गरम होऊ दे. तेल गरम झालं आहे. एक टीस्पून आपण मोहरी घातलेली आहे. एक टीस्पून जिरे घातलेले आहेत. एक टीस्पून आपण तीळ घातलेले आहे. थोडंसं आता हे गरम करूया, म्हणजे त्याचा असा तिळाचा असा कच्चट असा सुगंध येणार नाही. थोडीशी लाल मिरची पावडर घातलेली आहे, त्याच्याने रंग खूप अगदी छान येईल आपल्या नाश्त्याला आणि टेस्ट पण छान लागेल अगदी. थोडंसं आपण गरम करूया आणि हे असं थोडं पसरवून घेऊया. आपण हे सर्व अरेंज केलेलं आहे. आता दोन्ही साईडने आपण शॅलो फ्राय करून घेऊया. आता आपण हे उलट करून घेऊया. आता उलट केलं आहे. बघू शकता आपण इतकं सुंदर छान क्रिस्पी झालेलं आहे आणि लाल मिरचीमुळे त्याचा रंग पण अगदी खूप छान आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने पण छान फ्राय करून घेऊया. आता आपला नाश्ता रेडी आहे, सर्व करूया. आपला नाश्ता आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. टोमॅटो सॉस बरोबर किंवा चटणीबरोबर आपण हा मस्तपैकी नाश्ता सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.